मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर शहरी बेहर निवारा केंद्रातील आजी आजोबांना समाजसेवक रामजित गुप्ता यांच्याकडून खाऊ व कपडे वाटप. अंबरनाथ, नववर्षातील पहिला सण मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या सणाचे औचित्य साधून उल्हासनगर येथील समाजसेवक, अँटीपायरसी सेल मुंबईचे तपाशी अधिकारी रामजित गुप्ता यांनी अंबरनाथ नगर परिषद अंतर्गत शहरी बेहर निवारा केंद्रातील आजी आजोबांना कपडे व खाऊ वाटप करून त्यांचा सण गोड केला. यावेळी जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, समाजसेवक, अँटीपायरसी सेल मुंबईचे तपाशी अधिकारी रामजित गुप्ता, संतोष राय, गायत्री पांडे, राजकुमारी गुप्ता यांच्या हस्ते बेहर निवारा केंद्रातील आजी आजोबांना कपडे व खाऊ वाटप करून त्यांचे तोंड गोड केले. सर्वप्रथम निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेव भारती यांनी सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. त्यानंतर सर्व उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण शहरी बेहर निवारा केंद्राच्या इमारतीची पाहणी केली. व्यवस्थापक महादेव भारती यांनी निवारा केंद्रातील आजी आजोबांची देखभाल, नाश्ता, जेवण, निवासी व्यवस्था या संदर्भात सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी निवारा केंद्रातील कर्मचारी रेखा ठकोलिया, कविता चुडासामा यांचेही सहकार्य लाभले. शेवटी शहरी बेहर निवारा केंद्रातील कर्मचाऱ्यांनाही समाजसेवक रामजित गुप्ता यांच्याकडून मिठाई वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.
मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देतोय. ह्या मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर आपले समाजसेवक, अँटीपायरसी सेलचे मुंबईचे अध्यक्ष, आता मुंबईचे तपासी अधिकारी जितू गुप्ता सर यांच्या माध्यमातून आज या अंबरनाथच्या निवारा केंद्रामध्ये आपण इथल्या जे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी कपडे वाटप आणि खाऊ वाटप केलेलं आहे. एक चांगला उपक्रम जितू सरांनी घेतलेला आहे आणि त्याचे साक्षीदार आम्ही आता हे सर्वजण आहोत. आम्हाला इथे निमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहेच. आजच्या या इथे या उपक्रमासंदर्भात आपले निवारा केंद्राचे व्यवस्थापक महादेवजी आहेत, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं. इथल्या स्टाफने सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. सगळेच परिचित असल्या कारणाने जितू सरांची एक चांगली व्यवस्था आम्हाला मिळाली इथे आणि एक चांगला उपक्रम झाला ह्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने. त्याचा एक आम्हाला आनंद आहे. आजी आजोबाला भेटूनही सुद्धा आम्हाला आनंद मिळाला. त्यांच्यासारखं भाग्य आणि त्यांना ते सगळं वाटप करणं याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि पुन्हा एकदा आम्ही या संक्रांतीच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
आज मकर संक्रांतीच्या दिवशी आपला पहिला सण आहे. त्या दिवशी आपल्या इथल्या शहरी बेघर निवारा केंद्र यामध्ये जितू गुप्ता सर आणि काय तुमचं नाव?
गुरुनाथ तिरपणकर.
गुरुनाथ तिरपणकर आणि संतोष राय यांनी आमच्या निवारा केंद्राला भेट दिली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
संतोष राय.
आणि सर्व आजोबांना त्यांचे खाऊ वाटप केलं, कपडे वाटप केले. हे एकदम सोन्याचा दिवस आहे की त्यांनी आजी आजोबांची सेवा करण्यासाठी त्यांचा एक हा छोटासा हातभार लागतो, त्यामध्ये त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अँटी पायरेसी सेलचा मुख्य तपासी अधिकारी. समाजाचं काहीतरी आपल्याला देणं लागतं. मानव जन्म हा आपल्याला दिलेला आहे, तर त्याचं सार्थक कसं लावावं हे माझे गुरु गुरुनाथ सरांनी यांच्याकडून मी शिकलेलो आहे. आज आम्ही अंबरनाथच्या बेघर निवारा केंद्रामध्ये आलेलो आहे. फुल फुल नाही तर फुलाची पाकळी तरी, असं मला वाटलं की आजच्या दिवसासाठी, मकर संक्रांतीच्या दिवसासाठी इथे उपस्थित असलेले बेघर, ज्यांना कोणच नाही आणि खरंच त्यांचा सांभाळ आपले सर आणि आपल्या या रेखाताई एवढ्या चांगल्या प्रकारे करतात की आपण जर सर एक दिवस येतो आणि थोडंसं आपण एक तास त्यांना भेट देतो तर आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि 365 दिवस हे लोक यांची सेवा करतात. तर आज मला वर्षाचा हा पहिला सण असल्यामुळे मला इच्छा झाली का यांना मी भेट द्यावी. त्याच्यामुळे मी यांना थोडंसं खाऊ आणि काहीतरी माझ्याकडून यथाशक्ती होती तेवढे कपडे मी यांना वाटप केले आणि मी मकर संक्रांतीच्या या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.